नमस्कार मित्रांनो, 5 Minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही इंग्रजीचं तुम्हाला वातावरण जरी नसेल तरी इंग्रजी तुम्ही बोलू शकता. तर ते कसं बोलू शकता? तर मी एक वाक्य मराठीमध्ये फळ्यावर लिहेल, त्याचं तुम्ही इंग्रजीमध्ये कसं बोलायचं आहे हा विचार करा. आणि जर तुम्हाला आलं तर ते लगेच बोला, नाही आलं तर मी फळ्यावर लिहितोच आहे, ते वाचून तुम्ही इंग्लिश बोलायचं आहे मित्रांनो. कारण भाषा शिकण्यासाठी आपण भाषा ऐकली पाहिजे, तेव्हा आपण बोलू शकतो ती भाषा. बघा, जेव्हा आपण पहिल्यांदा शाळेत गेलो होतो तेव्हा इंग्रजीमधलं एखादं बडबड गीत असेल, एखादं सॉन्ग असेल, जसं की जॉनी जॉनी येस पप्पा, हे आपल्याला आपल्या टीचर्सने डायरेक्ट आपल्याला ऐकवलं होतं. ते काही आपल्याला वाचायला शिकवलं नव्हतं, जॉनीची स्पेलिंग सांगितली नव्हती, नाही का? आपल्याला काहीच शिकवलं नव्हतं, फक्त त्यांनी आपल्याला गाऊन दाखवलं आणि आपण ते ऐकून आपण सुद्धा म्हणू लागलो होतो. तर आपण भाषा ऐकली होती पहिले आणि मग भाषा शिकली होती, म्हणजे भाषा बोलली होती. तर ही एक पद्धत आहे भाषा शिकण्याची. अशा अनेक पद्धती आहेत. जेव्हा आपण भाषेचा अभ्यास करतो, ग्रामर अभ्यासतो, साहित्य वाचतो, तेव्हा पण आपल्याला भाषेचं ज्ञान मिळतच जातं. पण बोलण्यासाठी आपल्याला फक्त ऐकणं हा सुद्धा एक सोर्स ठरू शकतो आणि आपण बोलणं शिकू शकतो, कुठलीही भाषा असेल. तर चला सुरुवात करूया. जसं की मी या ठिकाणी पहिलं वाक्य लिहिलंय, मी काम करतो. सांगा बघू, तुमच्या मनामध्ये मी काम करतो याच्याबद्दल इंग्रजीमध्ये काय वाक्य तयार होतं? चुकलं तरी चालेल, पण तुम्हाला बोलायचंय. ठीक आहे, मी काम करतो. आता बघा, या ठिकाणी तीन शब्द दिलेत, मी, काम आणि करतो, पण इंग्रजीमध्ये हे दोनच शब्दांचं वाक्य आहे. गेस करा. तर चला, I work. बघा, I work, मी काम करत आहे. I am working, I am working. बघा, आय नंतर जर तुम्ही कोणतं पण व्हर्ब घेतलं तर दोन शब्दांचं वाक्य तुम्ही बनवू शकता. I work, I read, I act, I eat, I dance, I swim, I go, अशा पद्धतीचे वाक्य. आणि त्याच्यानंतर मी काम करत आहे, I am working. पुढचं आहे, मी काम केले आहे. I have worked, I have worked, I have worked. काम करण्याची क्रिया पूर्ण झाली म्हणून हॅव आलाय. मी काम करत असतो, I have been working. एक थोडक्यात या चार वाक्यांचा तुम्हाला फरक सांगतो. हा साधा वर्तमान काळ आहे, जे आपण नेहमी करत असतो. हा चालू वर्तमान काळ आहे, जे आपण आत्ता क्रिया करत आहे, जसं की I am teaching, तसं हे I am working, मी काम करत आहे. I have worked, जेव्हा क्रिया संपलेली असते तर त्यावेळेला I have work. मी लिहिलं आहे, I have written. मी बोललो आहे, I have spoken. नाही का? जे केलेलं आहे ते हॅव आणि मग तिथं क्रियापदाचं तिसरं रूप घेतो आपण. I have been working हे आहे रीतिवाचक काळ, म्हणजे आपण काही काळ कंटिन्यू काम करत आलेलो आहोत वर्तमान काळामध्ये, त्या ठिकाणी आपण I have been working म्हणजे मी काम करत असतो, नाही का, मी वाचत असतो, मी योगा करत असतो, हे जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला आपण रीतिवाचक काळ वापरतो. तू काम नाही करत, you don't work. तू साठी you, you don't work. तू काम नाही करत, you don't work. तू वाचत नाही, you don't read. तू काम नाही करत आहे, you are not working. You are not working. तू काम नाही केले आहे, you have not worked. You have not work. तुम्ही पण म्हणायचं you have not worked. तू काम नाही करत असतो, you have not been working. You have not been working. You have not been working. मी त्याला नेहमी मदत करतो. I help him always. I help him always. तो मला नेहमी मदत करतो. He help me always. He helps me always. इथं आपल्याला एस लावायचं आहे, हेल्प्स, कारण हा थर्ड पर्सन आहे आणि सिंग्युलर आहे. तुम्ही म्हणायचे he helps me always. पुढचं वाक्य आहे मला सांग, टेल मी. तुम्ही पण म्हणायचे टेल मी. त्याला नको विचारू, don't ask him. Don't ask him. Him म्हणजे त्याला, आस्क म्हणजे विचारणे आणि डोंट म्हणजे नाही. त्याला नको विचारू, don't ask him. तिला नको देऊ, don't give her. Don't give her. Her म्हणजे तिला, गिव्ह म्हणजे देणे, डोंट म्हणजे नाही. तू नको येऊ, you don't come. You don't come. तो गेला, he went. तो म्हणजे ही आणि गेला म्हणजे वेंट. तो आत्ता गेला, he went now. या ठिकाणी मित्रांनो he went हे कॉमन राहणार आहे. जसं की तो He went, तो गेला, तो आता गेला, he went now. तो आता बाजारात गेला, he went now in market. बघा, तो आता माझ्या समोरून बाजारात गेला, he went now in market in front of me. हे शब्द तुम्ही मागे पुढे करू शकता. He went to market in front of me now, नावला शेवटी पण घेऊ शकता, पण he went मात्र कॉमन राहणार आहे, कारण तो साधा भूतकाळ आहे. Subject plus V2, past tense of the verb, हे कॉमन राहणार आहे. बाकी अदर वर्ड्स नंतर आपण जोडायचे असतात. मोबाईल बंद कर. बंद कर म्हणजे या ठिकाणी switch off, switch off your mobile. आता मी इकडे युअर लिहिलं, युअरचा अर्थ होतो तुझा, पण वाक्यामध्ये तुझा मोबाईल बंद कर असं थोडी म्हटले. तर मोबाईल बंद कर म्हणजे माझ्या समोर कोणीतरी आहे त्यालाच मी सांगतोय. तर युअर हे हिडन आहे या ठिकाणी, अंडरस्टूड आहे, म्हणजे गृहीत धरलेलं आहे की तुझा मोबाईल बंद कर. माझ्यासमोर जर कोणी नसेल तर मी कोणाला सांगणार मोबाईल बंद कर? ठीक आहे, कोणीतरी आहे म्हणून समोर व्यक्ती आहेत, सेकंड पर्सन. सो मोबाईल बंद कर म्हणजे स्विच ऑफ your mobile किंवा स्विच ऑफ मोबाईल असं म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, तुम्ही समोरच्याच व्यक्तीला सांगताय, युअर नसलं तरी आणि असलं तरी. मला लिंक पाठव, send me link, send me link किंवा सेंड the link. इथं सुद्धा लिंक पाठव म्हटल्यानंतर ते सुद्धा मला पाठव असा अर्थ होतो, म्हणून या ठिकाणी सेंड लिंक असं म्हटलं तरी चालेल, सेंड मी लिंक पण बरोबर आहे. माझा mobile they, give my mobile, give my mobile. तुझा मोबाईल कुठे आहे? Where is your mobile. Where म्हणजे कुठे, इज म्हणजे आहे, युअर म्हणजे तुझा आणि mobile. Where is your mobile. चला तर बघूया पुढचं वाक्य. पुढचं वाक्य, मला खाऊ दे, let me eat, let me eat. मला जाऊ दे, let me go, let me go. मला बोलू दे, let me speak. हे वाक्य तुम्ही बोलायचं आहे, let me eat, let me go, let me speak. मला येऊ दे, let me come, let me come. बोला तुम्ही, let me come. मला खेळू दे, let me play, let me play. बघा, ज्या वेळेला अशा पद्धतीचे वाक्य आपण बोलत असतो त्यावेळेला लेटने सुरुवात करायची, त्याच्यानंतर मी आणि त्याच्यानंतर क्रियापद आपल्याला घ्यायचं आहे. त्याला बोलू दे. आता या ठिकाणी सुद्धा let him speak, मगाशी मला होतं म्हणून मी होतं, तर आता त्याला आहे तर हिम आहे. Let him speak. तिला बोलू दे असतं तर let her speak. ठीक आहे. रमेशला बोलू दे असं असतं तर let Ramesh speak. चला खेळूया. Let's play. Let's play. चला जाऊया. Let's go. चला लिहूया. Let's write. चला वाचूया. Let's read. तर ह्या वाक्यांचा तुम्ही बोलून बोलून सराव करायचा आहे. चला तर बघूया पुढचे वाक्य. मला पाणी पाहिजे. I want water. I want water. तुम्ही म्हणायचे मला पाणी पाहिजे. मला काम पाहिजे. I want work. मला काम पाहिजे. तुम्ही म्हणायचे I want work. मला कामगार पाहिजेत. I want workers. मला कामगार पाहिजेत, तुम्ही म्हणायचे पुढचं. मला नवीन पेन पाहिजे. I want new pen. I want new pen. मला नवीन पेन पाहिजे म्हणा. पुढचं, मला टेबल पाहिजे. I want table. तुम्ही आर्टिकल पण लावू शकता. I want a table. अ म्हणजे एक. त्याच्याकडे गाडी आहे. बघा, काहीतरी पाहिजे असेल तर आपण वॉन्ट वापरला आहे आयच्या नंतर. पुढचं वाक्य, त्याच्याकडे गाडी आहे. He has a car. गाडीला तुम्ही कार म्हणा किंवा मोटर बाईक, मोटरसायकल म्हणा, काही म्हणू शकता. मी या ठिकाणी कार म्हटलेलं आहे. He has a car. त्याच्याकडे कार आहे. त्याचा मोबाईल बंद आहे. त्याचा म्हणून आपण घेणार his. His mobile is switch off. His mobile is switch off. त्याचा मोबाईल, his mobile. तो मुंबईला गेला आहे. He has gone to Mumbai. हे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं उदाहरण आहे. Subject plus have has plus V3 plus object.
तुम्ही म्हणायचे तो मुंबईला गेला आहे, हे वाक्य तुम्ही मोठ्याने म्हणायचे. बोलण्याची जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल त्याच वेळेला तुम्हाला बोलता येईल. जसं पोहण्याची प्रॅक्टिस केल्यावरच आपल्याला पोहता येतं, सायकल चालवण्याची प्रॅक्टिस केल्यावरच आपल्याला सायकल चालवता येते. नियम वाचून पोहता येत नाही, नियम वाचून आपण सायकल पण शिकू शकत नाही. म्हणून आपण नियम वाचून किंवा लिहिलेलं किंवा वाक्य लिहून सुद्धा आपण बोलणं शिकू शकत नाही. बोलणं शिकायचं असेल तर बोलण्याचीच प्रॅक्टिस करावी लागेल. त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस सर्वात जास्त महत्त्वाची आहे. तो तयार आहे, he is ready, he is ready. तो सहमत आहे, he is agree, he is agree. जर तो सहमत झाला असं म्हटलं तर he agreed, subject plus V2. चला तर बघूया पुढचे वाक्य. पुढचे वाक्य मित्रांनो, माझ्याकडे बघ. तर हे वाक्य आपण कसं लिहिणार? Look at me. बघा या ठिकाणी लुक ॲट मी म्हणजे माझ्याकडे बघ. ॲट हे प्रिपोजिशन आहे, मी म्हणजे मला किंवा माझ्या, आणि look, look at me, look म्हणजे बघ. ठीक आहे, या ठिकाणी क्रियापद सुरुवातीला घेतलंय आपण. माझ्याशी बोल, talk with me, talk with me. तर विथचा अर्थ होतो च्याशी किंवा च्या सोबत किंवा च्या सह. सो टॉक विथ मी म्हणजे माझ्याशी बोल. स्पीक विथ मी पण तुम्ही बोलू शकता. <clears throat> माझ्यासोबत चल म्हणजेच माझ्यासोबत ये. आता इथं सुद्धा आपल्याला व्हर्ब घ्यावा लागेल, कम विथ मी, माझ्यासोबत. बघा माझ्याशी आणि माझ्यासोबत, तर या ठिकाणी विथ मी आलेलं आहे. विथ मी, माझ्याशी, माझ्याकडे, ॲट मी, ॲट मी, हा फरक आहे. आता नको लिहू, आता नको लिहू, don't write now, don't write now. आता नको लिहू, don't write now. खेळायला जा, go to play, go to play. पाणी जास्त P, drink more water, drink more water. More म्हणजे जास्त, वॉटर म्हणजे पाणी, ड्रिंक म्हणजे पी. जर आपण क्रियापद सुरुवातीला घेतलं ना तर ते आज्ञार्थी वाक्य होतं. आता ही आज्ञा आहे, ऑर्डर आहे, काहीतरी कोणाला तरी आपण सांगतोय, त्यावेळेला आपल्याला क्रियापद पहिले घ्यायचंय. जसं की ड्रिंक म्हणजे पिणे, पाणी पिणे. ठीक आहे, तर या ठिकाणी फक्त जर तुम्ही ड्रिंक म्हटलं तर त्याचा अर्थ होतो पी. फक्त जर प्ले म्हटलं तर खेळ.
Do I play, मी खेळू का? तर आपण फक्त एका शब्दाने सुद्धा इंग्लिश बोलू शकतो, प्ले. ठीक आहे, प्ले म्हणजे खेळ. टू प्ले जर असं लिहिलेलं असेल तर टू प्ले म्हणजे खेळणे, फक्त प्ले असेल तर खेळ असा त्याचा अर्थ होतो. जसं की राईट म्हणजे लिही, टेल म्हणजे सांग. ठीक आहे, तर वेळेवर खा, ईट ऑन टाइम. वेळेवर ये, कम ऑन टाइम. दुकानात जा, गो टू शॉप. चॉकलेट आण, ब्रिंग चॉकलेट. ह्या सर्व वाक्यांमध्ये मित्रांनो सुरुवातीला आलेला आहे क्रियापद. बघा, ब्रिंग म्हणजे आण, मग काय असेल तर ते पुढे लिहायचं, ब्रिंग चॉकलेट, ब्रिंग केक. भाजीपाला आण, ब्रिंग व्हेजिटेबल्स. फळे आण, ब्रिंग फ्रूट्स. मोबाईल आण, ब्रिंग मोबाईल. पाणी आण, ब्रिंग वॉटर. चहा आण, ब्रिंग टी. बघा, क्रियापद जर आपण सुरुवातीला घेतलं तर त्या क्रियापदाच्या रिलेटेड असणारे जे काही शब्द आहेत ते जर नंतर घेतले तर एक आज्ञार्थी वाक्य आपलं तयार होतं. जसं की गो टू, मग आपण कुठे कुठे जाऊ शकतो? गो टू प्ले, खेळायला जाऊ शकतो. गो टू लायब्ररी, लायब्ररीला जाऊ शकतो. त्याच्यानंतर गो टू स्कूल, शाळेला जाऊ शकतो. गो टू मार्केट, बाजारात जा. गो टू मुंबई, मुंबईला जा. गो टू हेल म्हणजे आपण म्हणतो कधी कधी संतापामध्ये नरकात जा. तर अशा पद्धतीने गो टू हेल. तर अशा पद्धतीने आपण जर हे क्रियापद आणि त्याच्या रिलेटेड जर वाक्य बनवले तर हे सुद्धा सोपं आहे. तर आशा करतो की आजच्या भागामध्ये आपण हे नेहमी बोलणारे जे 50 वाक्य आहेत ते या ठिकाणी बघितलेले आहेत. तर तुम्हाला ह्या वाक्यांचा बोलण्याचा जास्तीत जास्त सराव केला तरीसुद्धा तुम्ही इंग्रजी बोलू शकता. तुम्हाला फक्त हे वाक्य पाठ करा, कारण माझ्याकडे बघ आपण दिवसातून कधी ना कधीतरी म्हणतच असतो. हे बोलण्यासाठी लुक ॲट मी हे समजून घेण्यासाठी आपल्याला ग्रामर नाही पण समजलं तरी चालेल. असे खूप व्यक्ती आहेत की ज्यांना भाषेचं ग्रामर येत नाही, पण ते अतिशय अस्खलितपणे फ्लुएंटली इंग्लिश बोलतात. तर आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने शिकता आलं पाहिजे, हा आपला चॅनलचा हेतू आहे. कुठल्याही मार्गाने शिका, पण बोलण्यासाठी आपण तयार झालो पाहिजे. जास्तीत जास्त आपल्या मनामध्ये जी इंग्लिश स्पीकिंगची भीती आहे ती घालवण्याचा प्रयत्न आहे, कारण बऱ्याच वेळेला भीती ग्रामरमुळे पण येते, बऱ्याच वेळेला भीती इंग्रजीचा वाचता येत नाही, अभ्यास नाही होत त्याच्यामुळे पण येते. पण इंग्रजी न वाचता येणारे सुद्धा इंग्रजी बोलणारे लोक मी पाहिलेले आहेत. तर याच्यामध्ये वेगळं काहीच नाही, फक्त ऐकून ऐकून सुद्धा आपण बोलू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार.